नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आहे भाद्रपद पंचमी. पंचमीला सुरुवात केलेले कोणतेही चांगले काम हे पूर्णत्वास जाते, म्हणून मी आजपासून सुरुवात करत आहे श्रीमद भगवद्गीतेचे अध्याय. हरिः ओम. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ प्रथमोऽध्यायः. धृतराष्ट्र उवाच. ओवी क्रमांक 1. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. अर्थात धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनी काय केले? संजय उवाच. ओवी क्रमांक 2. दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमपु संगम्य राजा वचनं ब्रवीत. अर्थात संजय म्हणाला, तेव्हा राजा दुर्योधनाने व्यूहरचना असलेले पांडवांचे सैन्य पाहिले आणि द्रोणाचार्याजवळ जाऊन तो म्हणाला. ओवी क्रमांक 3. पश्येतां पांडुपुत्राणाम् आचार्य महती चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. अर्थात अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडुपुत्राची प्रचंड सेना पहा. ओवी क्रमांक 4, 5 आणि 6. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. धृष्टकेतुश्च कीतान काशीराजश्च वीर्यवान् पुरजित् कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवा. युधामनुश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा.
अर्थात या सैन्यात मोठमोठी धनुष्य घेतलेले भीम, अर्जुन यांसारखे शूरवीर, सात्यकी, विराट, महारथी द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, बलवान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य, पराक्रमी युधामन्यू, शक्तिमान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे 5 पुत्र हे सर्वच महारथी आहेत. ओवी क्रमांक 7. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संजार्थ ताम्रवीमिते. अर्थात अहो ब्राह्मण श्रेष्ठ, आपल्यातील जे महत्त्वाचे आहेत ते जाणून घ्या. आपल्या माहितीसाठी माझ्या सैन्याचे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो. ओवी क्रमांक 8. भवान भीमश्च कर्णश्च कृपश्च सीमितंजया अश्वत्थामा विकर्णश्च सौमदस्तिस्तथैव च. अर्थात आपण द्रोणाचार्य, पितामह भीष्म, कर्ण, युद्धात विजयी होणारे कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण तसेच सोमदत्ताचा मुलगा भूरिश्रवा. ओवी क्रमांक 9. अन्ये च बहवः शूरा मत् अर्थे त्यक्तजीविता नानाशस्त्रप्रहरणा सर्वे युद्धविशारदा. अर्थात इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत. ते सर्वजण निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत. ओवी क्रमांक 10. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्. अर्थात भीष्म पितामहांनी रक्षण केलेले आमचे हे सैन्य सर्व दृष्टींनी अजिंक्य आहे, तर भीमाने रक्षण केलेले यांचे सैन्य जिंकायला सोपे आहे.